आमलाल महाराज पावरा, संस्थापक, धर्म संस्कृती रक्षक संस्था, बिनगाव. मान्य श्री प्रतापदादा वसावे, समाज प्रबोधनकार, रतनपाडा, तालुका अक्कलकुवा. श्रीमती अरुणाबेन. दुहेरी लाभ सदर धर्मातील आदिवासींना मिळू नये. अनुसूचित जमाती संशोधन अधिनियम एकोणीसशे पन्नास मध्ये सुधारणा करण्यात यावी. आपल्या या महारॅलीनंतर सर्वांना एका सभेने संबोधित करण्यात येणार आहे. यासाठी विशेष उपस्थिती आहे मान श्री अजबसिंग दादा पाटील, बाकीजी संप्रदाय ट्रस्ट प्रमुख, वाडी. श्री जितेंद्र दादा पाटील, आपसी परिवार प्रमुख, रंजनपूर, तळोदा. मान्य श्री प्रकाशजी उर्फे सेवा, मान्य श्री रामचंद्रजी पराडे.
रात्रीतनं तुम्ही त्यांच्या विरोधाचे बॅनर काढले, अं, ते आज गुन्हे दाखल करणार या संदर्भात आपण काढले का तसं काही?
अं, नाही, असं तर आम्ही काही केलेलं नाहीये. आम्ही रितसर सगळी परवानगी काढलेली होती आणि आम ते बॅनर बॅनरचा परिणाम किती असणार आहे, आपण हा जनसमुदाय पाहताय, जनसमुदायावर काय परिणाम पडणार आहे त्याचा दोन बॅनरचा? त्याच्यामुळे आम्ही असल्या भानगडीत काय पडत नाही. बॅनर काढायची आम्हाला
दादा, आज डिलिस्टिंग झाली, प्रमुख मागणी काय असणार आहे?
तुम्ही वेगळं विचार.
हा, नाही, नाही, विचारलो, नंतर विचारलो.
प्रमुख मागणी अशी आहे की जो जनजाती समूह किंवा जनजाती व्यक्ती, आदिवासी व्यक्ती जर आदिवासींच्या रूढी, प्रथा, परंपरा, पूजा पद्धती जर पाळत नसेल आणि जर तो आदिवासींच्या तरी लाभाची सवलती किंवा आरक्षण किंवा लाभाची पदं हे जर घेत असेल तर आपली एक मागणी सरकारकडे आहे की जो धर्मांतरित झालाय, जो आदिवासींची ओळख असणाऱ्या काहीही पाळत नाही, अशा माणसाला अनुसूचित जमातीच्या यादीतनं बाहेर काढा, म्हणजे त्याचं डिलिस्टिंग करा. अशा पद्धतीची मागणी आपण राष्ट्रपतींकडे या मोर्चाच्या द्वारे करणार आहोत, मेळाव्याच्या द्वारे करणार आहोत.
साधारणतः किती लोक आज सहभागी झालेले आहेत आणि काय अ, पुढचा अजेंडा काय असणार आहे?
सर, पंचवीस हजार पर्यंत आपल्याकडे तशी नोंदणी झालेली होती की काल पंधरा तारखेपर्यंत. आता स्वतःहून हा समाज, जनसमुदाय सगळा समा इथे पोहोचतोय, तर साधारणपणे तीस हजाराच्या वरती हा सगळा जनसमूह या मेळाव्यामध्ये उपस्थित राहील अशी तरी आत्ता शक्यता आहे या सगळ्या
अ, विरोधाचा पण अ, विरोधाभास.
खरं तर आम्ही हा अजेंडा काही असा घेतला नाही की हिंदू काय किंवा मुसलमान काय, हिंदू आहे की नाही असा अजेंडाच नाही. मुळातच संसदीय संयुक्त संसदीय समिती म्हणजे जेपी जेपीसी जी बसवली होती एकोणीसशे एकोणसत्तरला, त्या समितीनेच असं म्हटलेलं आहे की जो आदिवासींच्या परंपरा पाळत नाही, कोण पाळत नाही तर जो इस्लाममध्ये गेलाय, जो ख्रिश्चनमध्ये गेलेला आहे, तो आदिवासींच्या कुठल्याही परंपरा पाळत नाही, म्हणून त्याचं डिलिस्टिंग करा. ही मागणी जनजाती सुरक्षा मंचची आत्ताची नाही, म्हणजे तेव्हा त्यांनी काँग्रेसचे खासदार जे आहेत कार्तिकराव उराव तत्कालीन, त्यांनी ही मागणी केलेली आहे. जनजाती सुरक्षा मंचाने त्यांची मागणी फक्त पुढे नेली. त्याच्यामुळे आमचा आग्रह असा नाही की तो हिंदू असला पाहिजे की नसला पाहिजे. आमचं म्हणणं असं आहे की त्यांनी परंपरा पाळल्या पाहिजे. आदिवासींचं जे वेगळेपण आहे, वैशिष्ट्यपूर्ण संस्कृती आहे, ती संस्कृती त्यांनी पाळण्याची आवश्यकता वाटली नाही तशा अर्थाने, कारण हा समाजाने हातात घेतलेला विषय, समाज स्वतःहून पुढे आलाय. विरोधाचं जर त्यांचा विरोध असेल तर मला वाटतं ज्या विरोधी संघटना असतील, विरोधी समुदाय असेल, तर ते हे चुकीचं आहे. आपण त्यांच्या विरोधात नाही. आमचं तर म्हणणं असं आहे, जर बाहेरच्या संस्कृती सोडून बाहेरच्या धर्मामध्ये गेलाय, धर्मांतरित झालाय, उलट तो परत आपल्या संस्कृतीत, मूळ संस्कृतीत आला तर ते आम्ही स्वागतच करतोय त्याचं. आम्ही काय त्याला विरोध करणार, त्याचं स्वागत करतोय. तो आमचं आरक्षण घेतोय, लाभाची पदं घेतोय, योजना घेतोय, त्यांनी इथे येऊन घ्यावात, आमचं काही म्हणणं नाही. त्यांनी आमच्या मूळ संस्कृतीमध्ये यावं, आमच्या आदिवासींच्या रूढी, प्रथा, परंपरा त्याने पाळाव्या. ही वैशिष्ट्यपूर्ण संस्कृती जी सनातन आहे ती पुढपर्यंत चालू ठेवावी असं आमचं म्हणणं आहे. बस.
सर.